Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
संगीतम ट्रॅव्हल्सच्या खाजगी बसला जामनेर तालुक्यात रविवारी रात्रीच्या सुमारास अपघात घडला. या अपघातात पंधराहून अधिक प्रवासी किरकोळ जखमी झाले. भरधाव वेगाने बस जात असताना चालकाचे खराब रस्त्यामुळे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. हा अपघात गंगापुरी ते गारखेडे, तालुका जामनेर या गावादरम्यान रविवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडला. जखमींमध्ये तीन चार बालकांचाही समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच रुग्णवाहिका अपघातस्थळी पोहोचल्या. बेबीताई घाडे पंच्याहत्तर, साहिल घाडे आठ, दोन्ही राहणार खिरोदा, ललिता इंगळे चाळीस, दिशा इंगळे आठ, दोन्ही राहणार बऱ्हाणपूर, योगेश चौधरी चौतीस आणि रणजित राजपूत वय तीस, दोन्ही राहणार भुसावळ या जखमींना जामनेर उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. डॉक्टर प्रवीण पाटील व परिचारिकांनी जखमींवर उपचार केले. या बसमधील अन्य पंधरा प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. बस उलटल्यानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. ट्रॅफिक जाम झाले आणि गावातील नागरिकांनी तातडीने मदतकार्य हाती घेतले. काही जखमी प्रवाशांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तर इतरांना जामनेर व जळगाव जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.